हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये, Nilu lifestyle या चॅनलवरती. तर कसे आहात तुम्ही? स्वस्त, मस्त आणि आनंदी आहात ना? तर असेच आनंदी राहा आणि मजेत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा मित्रांनो. तर आज ब्लॉग थोडा लेट बनवत आहे, याचं कारण असं की आतापर्यंत रेस्ट करत होती, मूवी वगैरे बघितली संकेतच्या मोबाईलमध्ये, तर कामं वगैरे आटपलेले होते. आज कामं लवकरच आटपले, 11, 11:30ला. तर मोसम एवढा थंड आहे की तुम्ही बघू शकता, पाऊस येत आहे, दिसतंय का? दाखवते एक मिनिट. बघा, पाऊस येत आहे झड लागल्यासारखा, तर थंडी वाटत आहे. आणि जेवण वगैरे म्हणजे स्वयंपाक वगैरे केलेला होता. तर आज केलेली होती, आज कशाची भाजी केली मी? पत्ताकोबीची भाजी आणि ज्या गवारच्या शेंगा राहतात, त्या केलेल्या होत्या आणि पोळी. तर संकेत काही जेवला नाही आज, तो उपाशीच गेला, मला लक्षातच नाही अजूनपर्यंत. तर तुम्हाला मी शेअर करणारच आम्ही कुठे गेलो होतो. तर आम्ही गेलेलो होतो गिफ्ट घ्यायला. तर संकेतच्या तिथे, जिथे तो काम करत असतो, तिथे एक म्हणजे ज्यांच्याकडे चिठ्ठी निघालेली आहे, म्हणजे चीट निघली राहते, म्हणजे त्यांच्यामध्ये सगळ्यांना गिफ्ट देत असतात, ज्याचं नाव ज्यांना आलेलं असेल चीटमध्ये त्यांना. तर त्याला एका मुलीची चीट आलेली आहे, तर तो तिला ताईच म्हणत असते. तर ते तिची नावाची चीट आलेली आहे. तर तो म्हणत होता, मला गिफ्ट काय घेऊ, काय घेऊ. तर आम्ही आधी दुसरीकडे गेलो, तर मग आम्हाला ती काही गिफ्ट पसंत आलं नाही. वॉच बघायला गेलो होतो, पण वॉच काही तेवढ्या फारशा चांगल्या होत्या नाही तिथे, आम्हाला काही आवडल्या नाही. तर मग आम्ही काही वॉच घेतलेली नाही. तर आम्ही घेतलेलं आहे सरप्राईज गिफ्ट. तर ते नंतर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगणारच. तर ते ब्लॉग उद्या, सॉरी, ते गिफ्ट उद्याला, म्हणजे आजचा ब्लॉग तुम्हाला उद्याला येत आहे. तर गिफ्ट आहे ते उद्या तर माहीत होऊनच जाणार, कारण उद्या तर ते देणार. तर तिच्यासाठी गिफ्ट घेतलेलं आहे, ठीक आहे. तर ते पॅकिंग वगैरे करायचं आहे, तर ते आम्ही उद्याला करणारच आहोत. तर तिथे गेलो, मग आम्ही गिफ्ट वगैरे घेतलं त्यांनी. तर मीच म्हटलं त्याला पर्स घे म्हटलं. तर मी रेस्ट करत होती. बघा माझे केस कसे झाले, बांधले होते वर, पण ते निघूनच गेले.
तर मी आज बनवलेले होते मंचुरियन. तर कशाचे मंचुरियन? आता तुम्ही म्हणणार, मी काल पण मंचुरियन बनवलेले होते. तर काल मी आलू मंचुरियन बनवले होते, तर एकदा तुम्ही नक्की बघा तो व्हिडिओ. तर आणि आज मी बनवलेला आहे सोया चिली, म्हणजे जे सोयाबीन राहते त्याचे मंचुरियन बनवलेले आहे. एवढे टेस्टी झाले ना, जबरदस्त, खूप छान झाले, जे की मला खूप आवडत असते. तर आलू मंचुरियन पण मला खूप आवडत असते. तर संकेतला टिफिनमध्ये पॅक करून दिले, तो खाणारच. तर तो म्हणत होता आज पिझ्झा आणीन म्हणून संकेत. तर आता माहिती नाही आणते की नाही, पण त्यांनी रात्री आणलेली होती मित्रांनो बिर्याणी. तर संकेत आला होता रात्री 2:15, 2:30ला. तर मी झोपून होते तोपर्यंत, हजबंड जागे होते, कारण दरवाजा खोलावा लागते. तर तो मला म्हणत होता उठ उठ खायला. तर माझी इच्छा नव्हती, माझं पोट एकदम म्हणजे फुल होतं. मी जेवली होती तर आधी, म्हणजे चिकनची भाजी आणली होती ताईने, ती पण जेवली होती. त्याच्यानंतर आलू मंचुरियन खाल्ले होते आधी, त्याच्याने पण पोट भरलेलं होतं. Then मग पोट भरलंच होतं, तर मग मी झोपी गेले. त्याच्यानंतर संकेत आला, तर त्यांनी 2 टिफिन बिर्याणी आणलेली होती. तर मग मी काही खात नाही म्हटलं, मग हबीला म्हटलं तुम्ही खाऊन घ्या, ते पण खात नव्हते. मग मी त्यांना उठवलं, खा खा खा, तेव्हा कुठे मग माझंही मन मानत नव्हतं. तर मग मी पण उठले आणि मी पण थोडीशी म्हणजे 2-4 बाईट बिर्याणी, एक पीस खाल्ला आणि थोडी बिर्याणी खातली. मग हजबंडला म्हणले तर त्यांनी पण खाऊन घेतलं. तर एक आम्ही खाल्ला आणि एक संकेतनी एका टिफिनमधलं थोडंसं खाल्लं. तर तो जसाच्या तसाच आहे आणि तो पण आता खराब झालेला असेल, तर तो फेकून द्यावा लागेल, म्हणजे कोणत्या कामात नाही. तर आम्ही गेलेलो होतो, तर तुम्हाला मी ते शेअर करणारच, ठीक आहे. तर आपण भेटूया आता थोड्या वेळात.
तर मित्रांनो, आम्ही 4 वाजता गिफ्ट घ्यायला निघालेलो होतो. संकेत चाल म्हणत होता, तर वेळ होता त्याला ड्युटीला जावायला, तर 4:30ला निघणार होता तो. तर म्हटलं लवकर गिफ्ट घेऊन यावं, कारण 27ला त्यांच्या इकडे गिफ्ट देण्याचा प्रोग्राम आहे. म्हणजे मेरी क्रिसमसला ज्यांच्या चीटमध्ये नाव निघालेले असते त्यांना गिफ्ट द्यावे लागते. तर त्याच्या एका म्हणजे दीदीचं नाव निघालं आहे, तर तिला गिफ्ट द्यायचं आहे. तर आम्हाला जे आवडलं ते आम्ही घेतलं. तर पहिल्या ठिकाणी गेलो तर तिथं काही आवडलं नाही, तर मग आम्ही या ठिकाणी आलो, गिफ्ट घेतलं आणि घरी आलो.
तर सॉरी मित्रांनो, माझं स्पेस फुल झालेलं होतं मोबाईलचं, तर काही डिलीट मारावं लागलं, मग त्याच्यामुळे व्हिडिओ येत नव्हता आणि बनत पण नव्हता स्पेस नसल्यामुळे. तर बघा 2 मिनटातच किती अंधारलं आहे, एकदम काळं काळंच दिसायला लागला आहे चेहरा बघा. तर चेहरा याच्याबरोबर काळा दिसत आहे, कारण की एकदम अंधारलं आहे. अंधार पण होत आहे तसं 6 वाजले, पण कसं आहे आभाळ आहे, सकाळपासून पाऊस येऊन गेलेला आहे. ते कपडे वाळू टाकलेले होते रॅमवरती, तर मी ते काढले कपडे, काढून घ्या म्हटलं, कारण कालपासनं ते वाळू टाकलेले होते. तर मी आज जाते आतमध्ये, कारण इथे बरोबर दिसत नाही आहे. तर बघा आराम नाही केला, ते फिल्म बघत होतो आम्ही, तर त्याच्यामुळे कम्बल वगैरे पडलेला आहे आणि 2-4च भांडे घासायचे आहे. तर थोडासा भात वाढून देते आता मी.
तर जास्त काही रात्री स्वयंपाक बनवावं लागत नाही मित्रांनो, कारण की जेवण तसंच राहत असते. कारण रात्रीचं जेवण पूर्ण वेस्ट गेलेलं आहे आमच्या घरचं. कारण ताईला पण काहीतरी भेटलं होतं वाटते तिथनं आणि संकेत पण, त्याला पण बिर्याणी भेटलेली होती, त्याच्यामुळे जेवण तसंच राहिलेलं आहे होतं. आणि रात्रीच्या पोळ्या पण पूर्णच्या पूर्ण तशाच्या तशाच होत्या. तर मग त्याच्यामुळे मग मी पोळ्या डस्टबिनमध्ये टाकून दिल्या. आणि इकडे गाय वगैरे दिसत नाही, त्याच्यामुळे मग डस्टबिनमध्येच टाकावं लागते. आणि जर डस्टबिनमध्ये नाही टाकल्या तर त्या जमाच राहते 2-4 दिवस, तर मग त्याला बुरशी लागून जाते, वास लागतो त्याला. मग ते बुरशी लागलेलं अन्न गाईला देऊ शकत नाही, त्याच्यामुळे मग मी डस्टबिनमध्येच टाकून देते. तर त्याच्यामुळे मी रात्री थोडंसंच करते, कारण वेस्ट जायला नको यासाठी. कारण पूर्ण मग सकाळी वेस्ट जाते, पोटात पण जात नाही, ते वाया जाते, कोणत्या कामामध्ये राहत नाही. तर आता मांडते डाळ, डाळ मांडते आणि शेंगाची भाजी आणि पोळ्या तर सकाळच्याच आहे, पोळ्या नाही करत आहे. पीठ संकेत टिफिन नेणार म्हणून पीठ मळून ठेवलेलं होतं, तर पीठ चांगलंच आहे, तर त्याच्याच पोळ्या करून घेईन मी. तर पोळ्या मग नंतर करीन गरम गरम आरामात. तर आता भात मांडून देते आणि डाळ, आणि त्याच्यानंतर मग जाईल मशीनवरती, म्हणजे मशीनवर टेलरकडे. तर करून घेते आधी, मग तिकडून आल्यावर कंटाळा येतो, पाय दुखतात. तर मित्रांनो, मी केलेली होती साफसफाई, पेस्ट कंट्रोल तुम्हाला माहीतच आहे, पण माहिती नाही साफसफाई केल्यानंतर पण एक एक कॉक्रोच दिसत आहे. मग होते माझं डोकं खराब. एवढी मेहनत केल्यानंतर पण मग कॉक्रोच दिसत असेल तर डोकं खराब होते. एकटीने एवढी मेहनत केली, हे सगळं सज्जावरचं काढलं, हे ह्या खिडकीमधलं तुम्हाला माहीतच आहे, ही जी खिडकी आहे ह्या खिडकीमध्ये एवढे कॉक्रोच राहतात तिथे आतमध्ये वर, तर तिथे पण स्प्रे मारला होता, पूर्ण काढलं होतं, झटक झटक केलं होतं आणि पूर्ण पुसपास केलं. स्प्रे मारल्यानंतर निरम्याच्या पाण्याने आणि फिनाईलच्या पाण्याने पुसलं होतं, त्याच्यानंतरही तिथे कॉक्रोच दिसत आहे एक एक. आता काय करू तुम्हीच सांगा. किचनमध्ये कॉक्रोच दोन चार दवाई चेंज केली मित्रांनो आम्ही, म्हणजे बदलवल्या. हीट पण मारला, त्याच्यानंतर जेल पण लावली घरामध्ये. आणि आता संकेत कोणती तरी दवाई घेऊन आला होता, ती नवीनच एकदम, ती त्याच्या पॉवरफुल होती ती एकदम, एवढा वास खराब होता त्याचा की काय सांगू. तर ती पण मारली आम्ही. आणि त्याच्यानंतरही एक एक कॉक्रोच दिसतच आहे. आता काय करा काही समज नाही राहिलं. तरीही जात नाही आहे मित्रांनो कॉक्रोच. तर मित्रांनो, मी आता नवीन नवीन रेसिपी पण तुमच्यासाठी टाकणार आहे ब्लॉगमध्ये. जसं डेली रुटीन टाकताय तसंच मी ब्लॉगमध्ये रेसिपी पण टाकणार आहे. तर तुम्ही जसं मिनी ब्लॉगला आणि फुल ब्लॉगला सपोर्ट करत आहात तसंच तुम्ही माझ्या जे काही रेसिपी बनवत असते त्यालासुद्धा सपोर्ट करा आणि चॅनल समोर वाढू द्या. तर आता हळूहळू सबस्क्रायबर वाढत आहे. कसं आहे, आपण म्हणू की आपल्याला एकत्र सगळं खायचं असेल तर खाणं होणार का? नाही. तर थोडंफार थोडं का होईना, फुल नाही तर फुलाची पाकळीच आपल्याला भेटली तरी खूप आहे. थोडे थोडे वाढले सबस्क्रायबर तरी खूप आहे. एक दिन अपनी मेहनत रंग लाएगी, मेहनत रंग लाएगी मतलब लाएगी. तर असेच प्रयत्न करत राहीन, असे ब्लॉग टाकत राहीन मित्रांनो. तर तुमच्या असा सपोर्ट राहू द्या माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ पूर्ण बघत राहा, जेणेकरून वॉच टाईम वाढायला पाहिजे मित्रांनो. जर तुम्ही सपोर्ट केला तर माझा वॉच टाईम वाढेल आणि माझ्या चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. तुम्हाला वाटते का की माझ्या चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज व्हायला पाहिजे का? जर वाटत असेल तुम्हाला तर तुम्ही प्लीज व्हिडिओ पूर्ण बघत जा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करत जा मित्रांनो. तुमच्या मित्रांना पाठवत जा आणि घरच्यांना. आणि तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ आवडतो किंवा नाही आणि माझा व्हिडिओ जमतो की नाही, काय मिस्टेक असतात का त्यासुद्धा तुम्ही मला सांगत जा. ठीक आहे, काय मिस्टेक आहे ते तुम्ही मला सांगणार तर मी त्याच्यामध्ये सुधारणा करणार की नाही मित्रांनो. तर असेच सपोर्ट करत राहा. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. ठीक आहे, तर भेटूया चांगल्या ब्लॉगपासून म्हणजेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.